सांगतात साहेब, अनुभव सांगतात.
हा सांगा, हे ग्राहक आहे.
माझ्या बिल्डिंगमध्ये त्या दिवशी ते आले, त्यांनी न सांगता अगोदर ते बदलत होते.
ग्राहक आहे.
मी म्हटलं काय चाललंय, तर 18 मीटर,
किती मीटर?
हो.
ऐका, 18 मीटर ते दत्तदर्शन
कणकवलीमध्ये
ते कोण आहेत?
अपार्टमेंट, कणकवली वानकरवाडी,
बोलवा ना, कोण अधिकारी आहे?
कणकवलीचे कोण आहेत?
कणकवलीत आहे.
उभे राहा, उभे राहा, दाखला
हा काय जे आहे कणकवलीचे.
कणकवली वानकरवाडी दत्तदर्शन अपार्टमेंट.
उभे राहा सर.
नाही, त्यांना विचार ना, बदललं काय असे?
बोला ना, बोला.
हा गेलेले तर होय की नाही?
हो, गेले होते.
मग मी त्यांना काय सांगितलं, आमच्या सोसायटीची मीटिंग वगैरे झाल्याशिवाय मी बसवायला देणार नाही.
नाही नाही, आता साहेब, आता संदेश पारकर साहेब म्हणाले तसं, साहेब तुम्ही म्हणाला तसं एकच मीटर बदललं, हे 18 मीटर झाले ना.
नाही नाही साहेब, ॲक्च्युली मी सांगतो तुम्हाला काय आलं माहिती आहे का, ते गेले होते.
नाही, टोटल जर संख्या बघितली.
त्याच्यानंतर मग मला वाटतं कंझ्युमरचे फोन आले होते.
ऐका एक मिनिट सर,
हो साहेब, तो विषय नाही. लोक विरोध करतात तेव्हा थांबताय, असा विषयच नाही.
हो हो.
तुम्ही जायचंच नाहीये.
कामच नाही सर, कामच पूर्ण बसवले,
आम्ही नाही
एक मिनिट, तेच सांगतो, तुम्ही जायचंच नाहीये बदलायला.
आम्ही
नाही नाही, पण आता संदेश तू जो म्हणतो, आम्ही म्हणतो ना की एक मीटर नाही बदलून, त्यांनी 18 मीटर बदलून दिलं ना.
तेच म्हणतो मग साहेब, ते नुसतं या अपार्टमेंटमध्ये नाही वैभवराव,
कामसूची बदलले, कामच
कामसूची सगळे बदलले.
दुसऱ्या अपार्टमेंटमध्ये पण बदलले.
5 काय 6 वीक आहे.
नाही, एक मिनिट, कामसूची सगळे बदलले.
नाही नाही, सांगतो मी
तेच सांगतो ना मी.
विचारा.
तुम्हाला काय माहिती आहे का, ते गेले होते, एजन्सीवाले गेले होते मीटर बसवायला. त्याच्यानंतर मला दोघा तिघांचे फोन आले. त्यानंतर मी आता 2 दिवसाखाली साहेब त्यांना सांगितलं की बाबा इथून पुढं बोललो एकही मीटर बदलायचं नाही बोललो. काही कंझ्युमरचे मला फोन यायला लागले, साहेब आमचे मीटर न बदलत
म्हणजे बदलत
नाही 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 साहेब,
बोला बोला.
बदलत नाही.
तुम्ही साहेब माळी साहेब, तुम्ही जे सांगताय ना आणि त्यांच्याशी
ऐका, मग नंतर
साहेब चुकीचं सांगताय.
संदेश पारकर तुम्हाला शब्द काय दिले, विचारलेला प्रश्न काय की इथे ह्याचे कस्टमर बसतात काय, कोणते अदानीचे माणसं बसतात काय?
मस्त बसतात.
आता ते काय सांगताय, एजन्सी गेले, तुम्हाला न विचारता एजन्सी गेली तिथे.
हा, एजन्सी गेली होती.
हे साहेब चुकीचं आहे.
ही एजन्सी कोण आहे ती बोलवा, तुमका बोलवा, त्यांचं बघतो काय ते आम्ही.
आणि ती आता ही तर ना बघतो आणि तुम्हाला न विचारता जातात एजन्सी काय?
बोलवा एजन्सीला. कोण आहे एजन्सीचा सांगा, कोण प्रमुख आहे आमच्या शहरामध्ये, आमच्या विभागामध्ये?
मी त्यांना विचारलं, मीटर बसवले कुठे आहे म्हणून विचारलं.
कोण आहे ते?
आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही कसं काय करता?
हा बरोबर.
काय समजता तुम्ही स्वतःला?
अरे एजन्सी घेतात, एजन्सी
कोण बोलवा ना एजन्सीला साहेब, बोलवा. तुम्हाला सांगतो, त्यांच्याशी एजन्सीला बोलवा, त्याचं बघतो आम्ही, चामडं सोलतो.
कोण आहे प्रमुख? कोण आहे त्यांचा?
तुम्ही आता आम्हाला वाटलं की MSCB सांगते म्हणून, आता पुढच्या वेळी तुम्ही काय बोलू नका, आम्ही MSC
नाही, मी विचारलं त्यांना, त्यांची कुठे आहे म्हणून
नाही नाही साहेब,
साहेब
विचारलं.
ऐका.
साहेब, हो साहेब, लोकांनी विरोध केला की तिथं थांबतं का?
अरे ह्यांकाच माहिती नाही म्हणतात ते.
नाही नाही, म्हणजे काय चाललंय
अरे साहेब म्हणतात किरकोळ म्हणतायत.
साहेब, मी काय एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, मी बोलतो, एक
नाही नाही, ह्यांना माहितीच नाही म्हणतात ना.
साहेब?
मिनिट बोलतो.
कोणी प्रतिकार नाही केला तर तुम्ही बसून जाणारच ना.
नाही नाही साहेब, एक मिनिट ऐका ना माझं, एक मिनिट ऐका ना.
हा बोला बोला बोला.
त्याला आपण आता सध्या बंद केलेलं आहे. मी त्यांना सहज सांगितलं की बाबा तुम्हाला जर बदलायचे असेल ना बिल्डिंगचे, तर जोपर्यंत बोललो जे लेटर होत नाही.
नाही, माझं म्हणणं आहे ते पहिले बसवा, ते नको,
त्याच्यानंतर
हा.
जे होते जुने ते बसवा.
आणि तुमचा MSCB आहे, MSCB आहे की अदानी आहे तुमचं, तेच आम्हाला कळत नाही ना
त्यांना शिक्षा करायची तर अशी करा. MSCB आहे की अदानी साहेब, आम्हाला कळू दे ना, मुद्दा आमचा समजून घ्या.
साहेब.
बाळा, नुसता मीटरचा विषय नाही. उद्या प्रीपेडला इथल्या लोक, एक लक्षात घ्या, इथले लोक आजही मुंबईच्या मनी ऑर्डरवरती आहे. आज मला सांगा, या BSNLचं पहिलं होतं 40 रुपये, 60 रुपये, नंतर झालं ना आता 3-3 महिन्याचं किंवा महिन्याचं 300 350 रुपये.
आणि साहेब आमच्याकडे
काय कोणाचं बंधन राहणार आहे?
वस्तू जे आहेत ना व्यवस्थित.
आणि साहेब बरोबर हो साहेब, दुसरं दुसरं साहेब, रिचार्ज सिस्टीम येणार आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये.
मग या व्यवस्थित 100% येणार.
लोक आता मला सांगा, आम्ही व्यावसायिक लोक, तुमची बिलं थकवतो, काही राहता, तुम्ही व्याज लावता आणि ते पैसे घेता, हप्ते घेता, आमच्याकडनं घेता, बरोबर ना?
2%
की आम्हाला सोडता असत म्हणजे कोणाला आहे कोणत्याच बँका सोड घेता ना.
सरकार हा.
माझं म्हणणं असं आहे की आम्हाला ही अदानीची दादागिरी नको, आम्हाला शासनाचं पाहिजे. महाराष्ट्र शासनाची जी ती आहे ती सुविधा आम्हाला, वितरण जी आहे ती आम्हाला पाहिजे,
मूलभूत सुविधा.
नाही, पण आता साहेब हो, आणि आता साहेब माळी साहेब, तुम्हाला आम्ही जिल्ह्याचे प्रमुख म्हणून सध्या तुमच्याकडे चार्ज आहे म्हणून तुम्हाला बोललोय.
आम्हाला खाजगीकरण नको.
हे विचारलं, दोन्ही एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी आहे. आता साहेब, हे तुम्हाला म्हणजे पटतं काय की आम्ही ते सहन करायचं का सांगा की अदानी येणार आहे आणि अदानी ठरवणार आहे की अदानीची एजन्सी तुम्हाला न विचारता ती हे करत असेल तर ते चुकीचं ना एखादं.
आणि हा विषय साहेब तुमच्यावरती पण येणार आहे कुऱ्हाड,
चुकीचं आहे,
होय.
नुसती आमच्या ग्राहकांवर येणार अशातला भाग नाही. उद्या तुमचे पण अधिकार सगळ्यांचे काढले जाणार, काही राहणार नाही.
खाजगीकरण होणार.